नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला कालपासून दुपारनंतर वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे बार्शी. हळदीला आवक आलेली आहे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे हळदीला सातशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार आठशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन दोन हजार दहा कुंट एकवीसशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार एकशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे मुंबईला एकशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे एकोणीस हजार रुपयाचा, सर्वसाधारण दर मिळाला आहे बावीस हजार, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे नऊशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार चारशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे नऊशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे सत्त्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपये. असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.